आपत्तीग्रस्तांच्या वेदना समजून घेत मदतीचं आश्वासन. खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांचा दौरा. लोहा कंधार परिसरातील पूरग्रस्त भागाला भेट देऊन दिला धीर. तातडीनं मदतीसाठी पुढाकार. लोकप्रतिनिधींचा आदर्श. संकटात धावून आले खासदार डॉक्टर शिवाजी काळगे. दोन ते चार दिवसात जास्तीत जास्त मदत पोहोचवू, खासदारांचा शब्द. लोहा व कंधार तालुक्यात सत्तावीस व अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. मुसळधार पावसानं नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागले. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्यानं पिकांचं नुकसान, व्यापाऱ्यांच्या दुकानातील मालाचं नुकसान तर गोरगरिबांच्या घरातील संसार उपयोगी साहित्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. या आपत्तीच्या पार्श्वभूमीवर लातूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी एकतीस ऑगस्टला रोजी लोहा शहरासह परिसरातील पूरग्रस्त भागाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेनेचे लातूर जिल्हा संपर्क प्रमुख व माजी आमदार रोहिदास चव्हाण, काँग्रेसचे लोहा कंधार प्रभारी व माजी सनदी अधिकारी अनिल मोरे उपस्थित होते. खासदार काळगे यांनी थेट पीडितांना भेटून त्यांचे हाल हवाल जाणून घेतले व त्यांना धीर दिला. आपत्तीग्रस्त शेतकरी, व्यापारी व गोरगरीब नागरिकांची वेदना समजून घेत खासदार काळगे यांनी आश्वासन दिले की येणाऱ्या दोन ते चार दिवसात शासनाच्या वतीनं शक्य तेवढी जास्तीत जास्त आर्थिक मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांचा हा संवेदनशील व लोकाभिमुख दृष्टिकोन नागरिकांमध्ये कौतुकास्पद ठरलाय. संकटाच्या काळात जनतेसोबत राहून त्यांचं दुःख समजून घेणारा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी आदर्श घालून दिला. यावेळी लोहा तहसीलचे नायब तहसीलदार अशोक मोकळे, गट विकास अधिकारी कुलकर्णी, नगर परिषद मुख्याधिकारी लाळगे, काँग्रेसचे शहराध्यक्ष सोनू संगेवार, तालुका कोषाध्यक्ष शिवाजी आंबेकर, राजेसाहेब सवई, विजय देशमुख, माजी नगरसेवक उत्तम महाबळे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर दत्ता गवळी, सरपंच लक्ष्मण केंद्रे, उपसरपंच बाबासाहेब बाबर, तलाटी गुडे, गाडे व विभूते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. खासदार काळे यांची कार्यशैली व संवेदनशीलता. डॉक्टर शिवाजी काळगे हे नेहमीच जनतेच्या प्रश्नांबाबत संवेदनशील आणि तत्पर राहिले. ग्रामीण भागातील सामान्य माणसांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर उपाययोजना करण्यासाठी त्यांचा सातत्यानं प्रयत्न सुरू असतो. केवळ आश्वासनावर न थांबता प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन जनतेचे हाल हवाल जाणून घेणे, त्यांच्या वेदना ऐकणे आणि प्रशासनाला तातडीनं उपाययोजना करण्यास प्रवृत्त करणं ही त्यांची कार्यशैली आहे. त्यामुळेच आपत्तीच्या काळात त्यांनी दाखवलेली संवेदनशीलता आणि तत्परता ही लोकप्रतिनिधींसाठी एक आदर्श ठरतीये. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, Loha, Nanded.
मिळून देणार आहे.
मागच्या पाच सात दिवसामध्ये अतिवृष्टीमुळे लोहा आणि कंधार तालुका तसाच मुखेड तालुका आणि लातूरचा बराच भाग हा अतिवृष्टीने प्रभावित झालेला आहे आणि विशेषतः शेतकऱ्यांचं नुकसान हे नद्यांच्या, नाल्यांच्या, ओढ्यांच्या बाजूनी आणि व्यापाऱ्यांचं आणि गरीबगोर जी कमकुवत घरं होती गरीबगोरांची, त्यामध्ये बरंच मोठं नुकसान आपणाला या पूर्ण परिसरामध्ये दिसत आहे. आज लोहा आणि कंधारची मी व्हिजिट करत आहे. झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. प्रशासनाच्या माध्यमातून कशी मदत करता येईल ते या दृष्टीनं पाहणी आज करणं चालू आहे. अतिशय उत्कृष्ट काम प्रशासनाच्या माध्यमातून ह्या दोन्ही तालुक्यामध्ये झालेलं आपण पाहत आहोत. रात्री दोन दोन तीन तीन वाजता आपले प्रशासनाचे अधिकारी ह्या पीडितांना मदत करण्यासाठी धावून गेलेले आहेत आणि खरंच त्यांचं मी आज या निमित्तानं कौतुक करतो. येत्या काळामध्ये जिथं जिथं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करून ज्यांना ज्यांना मदत शासकीय लेवलवर मिळवून देता येईल ती प्रयत्न येत्या काळामध्ये दोन चार दिवसामध्ये पंचनामे संपतील. त्यानंतर हा प्रस्ताव शासनाकडे सादर करून यांना कशी मदत करता येईल या बाबतीमध्ये आम्ही काळजी घेऊ. जास्तीत जास्त मदत आपणाला शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, ज्यांचे गरीब गोरांची घरं पडलेले आहेत, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, अशा सगळ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळवून द्यायची त्या बाबतीमध्ये प्रयत्न चालू आहे.
सर, लोह्याच्या सर दुसरा एक प्रश्न होता. आपली लोह्याच्या स्मशानभूमीचं फार मोठं नुकसान झाले आणि सार्वजनिक स्मशानभूमी ह्या मध्यभागी आहे. त्या स्मशानभूमीला पी डब्ल्यू डी म्हणजे आता आमच्याकडे काही बजेट नाही, तर आपण खासदार फंडातून काही प- निधी देऊ शकाल का?
नाही, खासदार फंडातून ह्या सगळ्या गोष्टीला खासदार फंड चार कोटीचा आहे. एका एका गावामध्ये चार कोटीपेक्षा जास्त नुकसान झालंय. माझ्या अंडर बाराशे गाव आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी एखाद्या ठिकाणी देणं खासदार फंडातून पॉसिबल होणार नाही. त्यासाठी शासनाच्याकडं वेगळा प्रस्ताव पाठवून त्याला स्पेशल मंजुरी घेऊन ह्या अतिवृष्टीसाठी आपणाला मागणी करावी लागणार आहे आणि त्या माध्यमातून आपणाला पैसे घेऊन हे कामं करावी लागणार आहेत. त्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न येत्या काळामध्ये करू.